सद्गुरू श्री बाळूमामा भंडारा यात्रा उत्साहात संपन्न.
सालाबाद प्रमाणे श्री क्षेत्र भोजवाडी येथील श्री बाळूमामा मंदिरामध्ये सद्गुरू श्री बाळूमामा भंडारा यात्रा उत्साहात संपन्न झाली. दिनांक आठ आणि नऊ एप्रिल असे दोन दिवस मंगलमय आणि भक्तिमय वातावरणात पार पडलेल्या यात्रेमध्ये भोज, भोजवाडी आणि परिसरातील भाविक भक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
यात्रेच्या पहिल्या दिवशी सकाळी सात वाजता आरती आणि डोनेवाडी येथील हभप श्री विठ्ठल महाराज यांच्या शुभहस्ते विणेचे पूजन करण्यात आले. यानंतर दुपारी वाल्ग आणि कोडणी बाळूमामा मंदिर यांचा घोडा मिरवणूक आणि सायंकाळी हरिपाठ आणि आरती करण्यात आली. रात्री नऊ वाजता हभप श्री दत्तात्रेय साळुंखे महाराज यांचे कीर्तन, अकरा वाजता गुरुदत्त भजनी मंडळ सुळकुड यांचे संगीत भजन. दुसऱ्या दिवशी पहाटे श्रींच्या मूर्तीला अभिषेक.